नमस्कार, मी तुकाराम गंगाधर राऊत, मुक्काम पोस्ट वस्सा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मला तीन वर्षापासून अंगामध्ये सतत ताप यायचा, थंडी वाजायची, अंग गळून जायचं. मी बऱ्याच ठिकाणी दाखवलं, पण मला म्हणावा असा तसं काही गुण आलेला नव्हता. मग मी यूट्यूबवरनं एक हाडीतापीसाठी एक सर्च करता करता श्री डॉक्टर प्रमोद लोहार यांचा एक मला व्हिडिओ सापडला. त्यानंतर मला तो व्हिडिओ आवडला आणि त्याच्यानंतर मी त्यांच्या चॅनलवरती जाऊन बरेच व्हिडिओ पाहिले. त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेल्या पेशंटच्या मुलाखती, मग मी त्या मुलाखती पाहिल्या. मग त्याच्यानंतर माझ्या मनात बी असं आलं की मी यांच्या एकदा क्लिनिकला जाऊन भेट द्यावं. मग मी त्यांच्या क्लिनिकला भेट देण्यासाठी आमच्या गावचे विद्यार्थी देहूमध्ये गाथा मंदिर येथे गुरुकुलात शिक्षण घेतणार घेत असणारे श्री हरिभक्त परायण गोविंद महाराज सोळंके यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी विशेष सहकार्य करून माझी आणि प्रमोद सरांची भेट घडवून आणली. त्याबद्दल गोविंद महाराजांचे मनापासून धन्यवाद. आणि प्रमोद सरांना मला वेळ दिल्याबद्दल, ओळख ओळख नसतानाही त्यांनी माझा कॉन्टॅक्टवर बोलल्यानंतर एवढा वेळ दिल्यानंतर मी सरांचे पण मनापासून धन्यवाद मानतो. आज माझा इथून मी आल्यानंतर सरांनी प्रथमतः माझ्या सर्व टेस्ट केल्या. त्यानंतर त्यानंतर त्या टेस्टमध्ये जे काय सापडलं त्यांना त्याच्यानुसार त्यांनी विला चालू केला आणि आज मला सत्तर टक्के आराम पडला आहे तीन दिवसामध्ये. आणि आता माझी शेवटची ट्रीटमेंट झाल्यानंतर सर एक समोरच्या कोणाला माझ्यासारखं परेशान असणाऱ्या माणसाला एक काहीतरी येण्याची एक एक भावना व्हावं म्हणून लाईव्हमध्ये माझा व्हिडिओ काढत आहेत. जर माझ्यासारखा असा कोणी जर समजा परेशान असेल तर एकदा डॉक्टर प्रमोद लोहार सर यांच्या क्लिनिकला भेट त्यांनी आवश्यक द्यावं आणि इथे येऊन स्वतःची खात्री त्यांनी करून घ्यावं.
काय काय त्रास होत होता तुम्हाला?
मला ॲसिडिटी व्हायची आणि पोटगच्च व्हायचं आणि अंगातल्या अंगात कधी पण ताप यायचा, तो मनानंच कमी व्हायचा आणि परत नंतर कधी पण यायचा. मग मला कसं आहे काही न करण्याची भावना व्हायची, माझं अंग गळून जायचं.
रामकृष्ण हरी. ती गाथा मंदिर येथे पांडुरंग महाराज घुले.
रामकृष्ण हरी. मी गाथा मंदिर येथे पांडुरंग महाराज घुले यांच्या सान्निध्यामध्ये शिकत आहे. आम आमचे गावकरी आदरणीय हरिभक्ती पारायण श्री तुकारामजी गंगा गंगारामजी राऊत यांनी मला फोन केला की तुमच्या गात गाथा मंदिराच्या जवळ डॉक्टर प्रमोदजी लोहार यांचा दवाखाना आहे, तिथे हाडीतापेसाठी ट्रीटमेंट करतात. मग मी सांगितलं की आमच्या जवळच आहेत, बरेच पेशंट येतात त्यांच्याकडे, मुंबईपासून, बारामतीपासून, बरे ऑल महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा त्यांच्याकडे पेशंट येतात, ते व्यवस्थित करतात, काही अडचण नाही, तुम्ही या. मग ते आले. आल्यानंतर त्यांची ट्रीटमेंट सुरू झाली. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर त्यांना सत्तर टक्के अशा प्रकारचा फरक पडलेला आहे, आरामदायी त्यांचं झालेलं आहे. फार ते फिरले, आमच्या इकडे सुद्धा फार फिरले ते, पण त्यांना अपयश आलं. पण या ठिकाणी तुकोबारायांच्या भूमीमध्ये गाथा मंदिरासमोर तुकोबारायांचा आशीर्वाद, डॉक्टर प्रमोदजी लोहार यांचा आशीर्वाद समजून त्यांना सत्तर टक्के अशा प्रकारचा आराम मिळालेला आहे. तरीच तुम्ही सुद्धा या ठिकाणी यावं एकदा. त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य आहे की एकदा पेशंट आला की परत तो येत नाही. आमची इच्छा अशी आहे की एकदा पेशंट आला की त्यांनी येऊच नाही, चार पाच पाच सात वर्ष त्याला काही पाहण्याचीच गरज नाही. तर आपण सुद्धा अवश्य या ठिकाणी भेट द्यावी हीच तुम्हाला विनंती करतो. रामकृष्ण हरी.